नमस्कार, मी काव्य आशुतोष साताळकर, इयत्ता 7वी ब, VK Mate high school. तुम्हाला सगळ्यांना deccanqueen माहिती आहे का? अर्थात deccanqueen, दख्खनची राणी. महाराष्ट्रात कोणाला माहिती नाही असं होणारच नाही. आणि या दख्खनच्या राणीवर एक कविता आहे, ती माहिती आहे का तुम्हाला? आणि ती लिहिली आहे कविवर्य वसंत बापट यांनी. तर ऐकूया दख्खन राणीच्या गमती जमती दख्खन राणी या कवितेतून. दख्खन राणीच्या बसून कुशीत, दख्खन राणीच्या बसून कुशीत, शेकडो पिल्लेही चालले खुशीत. सुंदर मानव तुंदिल अंगाचे, सुंदर मानव तुंदिल अंगाचे, गालीचे गुलाब शराबी रंगाचे. ठेविल्या बाहुल्या बांधून बासनी, ठेविल्या बाहुल्या बांधून बासनी, गोजीरवाणी लाजीरवाणी, पोरटी घेऊन पोटाशी कुशीत, दख्खन राणी ही चालली खुशीत, दख्खन राणी ही चालली खुशीत. निसर्ग नटला बाहेर थाटात, निसर्ग नटला बाहेर थाटात, पर्वत गर्वात ठाकले थाटात. चालले गिरीश मस्तकावरून, चालले गिरीश मस्तकावरून, आकाशगंगांचे नर्तन गायन. झेलून त्यांचे नुपूर घुंगूर, झेलून त्यांचे नुपूर घुंगूर, डोलती डौलात दुर्वांचे अंकुर. मोत्यांची जाळी घालून भली, रानाचीच वेणी झाली प्रफुल्ल, दख्खन राणीला नवती दखल, दख्खन राणीला नवती दखल. ड्यूकचे नाकड सरळ अजस्त्र, ड्यूकचे नाकड सरळ अजस्त्र, राहिले उभे हे शतके सहस्त्र. त्याच्याही पाषाण हृदया कळाली, त्याच्याही पाषाण हृदया कळाली, सृष्टीची शोभा ही वृष्टीत वेगळी. नीला तो तलाव तांबूस खाडीती, नीला तो तलाव तांबूस खाडीती, पांढरा प्रपात हिरवी झाडीती. अवती भवती इंद्राची धनुष्ये, दख्खन राणी तर मुर्दाड मनुष्य, दख्खन राणी तर मुर्दाड मनुष्य. दख्खन राणीच्या कुशीत पोटात, दख्खन राणीच्या कुशीत पोटात, बुडाली जाणीव चहाच्या घोटात. किलवर चौकट इस्पिक बदाम, किलवर चौकट इस्पिक बदाम, फेकीत फेकीत जिंकित छदाम. नीरस पोकळ वादांचे मृदंग, नीरस पोकळ वादांचे मृदंग, वाजती उगाच खमंग सवंग. खोलून छंची पोपट पंची, करीत बसले बुद्धीचे सागर. दख्खन राणी ही ओलांडे डोंगर, दख्खन राणी ही ओलांडे डोंगर. धावत्या बाजारी एकच बालक, धावत्या बाजारी एकच बालक, गवाक्षी घालून बसले मस्तक. म्हणाले आई गो धबधबा केवडा, म्हणाले आई गो धबधबा केवडा, पहा ना चमेली पहा हा केवडा. ढगांच्या वाफेच्या धुसर फेसात, ढगांच्या वाफेच्या धुसर फेसात, डोंगर नाहाती पहाना टेचात. म्हणाली आई पुरे ग बाई, काय या बेबीची चालली कटकट. दख्खन राणीचा चालला फुंफाट, दख्खन राणीचा चालला फुंफाट. शेवटी कवी वसंत बापट काय म्हणतात बघा. दख्खन राणीच्या पोटात कुशीत, दख्खन राणीच्या पोटात कुशीत, शेकडो पिल्ले ही चालली खुशीत. मनाने खुरटी दिसाया मोठाली, मनाने खुरटी दिसाया मोठाली, 20व्या 30व्या वर्षी ही आंधळी. बाहेर असू दे उन्हावा चांदणे, बाहेर असू दे उन्हावा चांदणे, संतत धारवा धुक्याचे वेढणे. ऐल ते पहिलं 100 मैल, एकच बोगदा मुंबई पुण्यात. दख्खन राणी ही चालली वेगात, दख्खन राणी ही चालली वेगात. धन्यवाद.